करगणी अत्याचार प्रकरणी शिंदे गटाच्या आमदार सुहास बाबरांच्या कॉल डिटेल्सची चौकशी करा, भाजपची मागणी. SANGLI च्या आटपाडी तालुक्यातील करगणी येथील अल्पवयीन मुलीच्या अत्याचार आणि आत्महत्या प्रकरणी शिवसेना शिंदे गटाचे आमदार सुहास बाबर यांच्या कॉल डिटेल्सची चौकशी करावी अशी मागणी भाजपाच्या वतीनं करण्यात आली आहे. आटपाडी तालुका अध्यक्ष दादासाहेब हुबाले यांनी आटपाडी तहसीलदारांना निवेदनाद्वारे ही मागणी केली आहे. तसेच मुलीवरील अत्याचार आणि आत्महत्या प्रकरणात संशयित आरोपींना वाचवण्यासाठी राजकीय हस्तक्षेप करण्यात आल्याचा आरोप करत त्यांची देखील चौकशी करावी अशी मागणी देखील आटपाडी भाजपाच्या वतीनं करण्यात आलेली आहे. राज्यात महायुतीची सत्ता असताना आटपाडीमध्ये सत्ताधारी आमदाराविरोधात भाजपाने घेतलेल्या भूमिकेमुळे शिवसेना आणि भाजपामध्ये संघर्ष निर्माण होणार असल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
नमस्कार, मी भारतीय जनता पार्टी आटपाडी तालुका अध्यक्ष दादासाहेब हुबाले. आज आम्ही तहसीलदार साहेबांना जे निवेदन दिलं, करगणीमध्ये जे परवा अल्पवयीन मुलीवर जो चार नराधमाने जो लैंगिक अत्याचार केला त्याबद्दल सर्व तालुका आणि सर्व जिल्हा महाराष्ट्रभर सर्वांना त्याची ती हळहळ व्यक्त करतात. आणि जो आपले खानापूर आटपाडीचे विद्यमान आमदार आहेत ते सुहासभैया बाबर यांनी जे विधानसभेमध्ये जो मुद्दा उपस्थित केला की आटपाडीचे PI साहेबांचं कॉल डिटेल्स CDR काढावा, तसाच ह्यांनी ह्या मुलीचं प्रकरण दाबायसाठी त्या आरोपींना ह्यातून बाहेर काढण्यासाठी जो ह्यांनी कॉल केलेत म्हणजे PI साहेबांना किंवा तिथल्या त्या पाटील कोण साहेब आहेत त्यांना, तर त्या विद्यमान आमदारांचं किंवा त्यांचं कोण कार्यकर्ता त्यांचं कॉल डिटेल्स काढावेत ही एवढी मी विनंती करतो. म्हणून साहेबांना दिले आणि मागणी आम्ही devendrafadnavis साहेबांकडून आम्ही केलेली आहे की विद्यमान आमदारांना सुद्धा कॉल डिटेल तुम्ही काढावं किंवा त्यांनी हस्तक्षेप केला आहे किंवा नाही त्या कॉल डिटेलमध्ये दिसून येईल आपल्याला.
Bureau report, SBN Marathi, Kargani.